Red costume, Ashraf Shaikh blue costume. चला पैलवान साठ किलो पहिला पुकार, दोन्ही पैलवानांसाठी पहिला पुकार. शिवतेज कोरटकर सुरवट, शिवतेज कोरटकर का? अशरफ शेख. शिवतेज कोरटकर सुरवट दुसरा पुकार. निमगाव सुरवट. शिवतेज कोरटकर तिसरा आणि शेवटचा पुकार. अशरफ शेख यांचा तृतीय क्रमांक. बत्तीस किलो फायनल. चला पैलवान बत्तीस kilo final. Rajvardhan Khade red costume, Sai Garje blue costume. चला पैलवान बत्तीस किलो फायनल. तिसऱ्या नंबरसाठी पैलवान तयार राहायचंय. Pankaj Punekar Punekar red costume, Soham Kirdak blue costume. बत्तीस किलो पैलवान चला. राजवर्धन खाडे पहिला पुकार,
चालू कुस चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन
गोपाळ वाबळे वा वाबळे सर.
साई गर्जे पहिला पुकार.
वरती सेमीफायनलच्या कुस्त्या होतील. वजन गट एकसष्ट किलो.
बत्तीस नंतर छत्तीस kilo,
ओम Vaibhav Kulkarni red costume विरुद्ध शिवाजी वाघमोडे ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहायचंय.
छत्तीस किलो फायनल.
एकसष्ट kilo semifinal Vaibhav Kulkarni red costume विरुद्ध Shivaji Waghmode blue costume.
रा Rajvardhan Shendge red costume, Chaitanya Devkar blue costume, Pawan Khartode red costume, Prithviraj Chitalkar blue costume. छत्तीस किलो पैलवान तयार राहायचंय.
एक तगडी कुस्ती आखाड्यामध्ये लहान गटाची लागलेली आहे. संभा खाडे हात वरती कर, युट्यूबला गाजतोय दररोज हा संभा खाडे आणि आज टक्कर आहे साई कर्जे हातवरती कर, निळ्या कास्टूम मध्ये आलेला आहे.
पासष्ट किलो
आणि या इंदापूर तालुका निवड कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने आमचे सहकारी मित्र एक योग शिक्षक बालचंद्र भोसले सर आणि त्यांचे सहकारी व्याही आईवळे सर हे दोन उपस्थित आहेत. या दोन्ही मान्यवरांचं इंदापूर तालुका कुस्तीगीर निवड चाचणीच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
मॅट क्रमांक दोन वरती एकसष्ट किलो वजन गटातील Vaibhav Kulkarni red costume, Shivaji Waghmode blue costume. त्यानंतर पासष्ट किलो वजनातील कुस्त्या होतील. प्रतीक काळेल रेड कॉस्ट्यूम तयार राहायचंय विरुद्ध सिद्धार्थ साळवी उद्धट ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहायचंय.
सागर नरळे पंच बराच वेळा पुकार दिलाय. मॅट क्रमांक एक वरती ताबडतोब या.
मॅट क्रमांक दोन वरती एकसष्ट kilo Vaibhav Kulkarni red costume विरुद्ध शिवाजी वाघमोडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. पासष्ट किलो वजन गटातील कुस्त्या मॅट क्रमांक दोन वर लगेच सुरू होतील. प्रतीक काळेल कौठळी रेड कॉस्ट्यूम विरुद्ध सिद्धार्थ साळवी उद्धट ब्ल्यू कॉस्ट्यूम.
पंकज पुणेकर चला आतमध्ये पैलवान. सोहम किर्दक चला पैलवान.
छत्तीस किलो पैलवान Rajvardhan Shedge red costume, Chaitanya Devkar blue costume, Pawan Khartode red costume, Prithviraj Chitalkar blue costume. पैलवान तयार राहायचंय. छत्तीस किलो वजन गट.
शहाऐंशी किलो वजन गट मॅट क्रमांक दोन वरती चालू आहे. अभिषेक पैलवान करेवाडीचा आणि विराज पैलवान तावशीचा.
गुणफलक लाल सहा, निळा सहा.
मॅट क्रमांक दोन वरती गुणफलक पाच सात, रेड पाच, ब्ल्यू सात.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मॅट क्रमांक दोन वरच्या संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्यूम विजयी अभिषेक करे. एकसष्ट किलो वैभव कुलकर्णी आलाय का? शिवाजी वाघमोडे एकसष्ट किलो वैभव.